नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. पंधरा अध्यायांच्या या शिवलीलामृत ग्रंथाचे रोज एक अध्याय याप्रमाणे पठण करणे म्हणजे नित्यनेमाने वा करावयाची पठणरूपी शिवसेवा आहे. त्यासारखे दुसरे पुण्य नाही. त्या सेवेने शिवाची प्रसन्नता लाभून सुख, शांती, समाधान व अभिवृद्धी होते. ज्यांना हा ग्रंथ वाचण्याचे सामर्थ्य नाही त्याने पुढे दिलेल्या बेचाळीस ओव्या नित्य शुचीभूत होऊन वाचाव्या. त्याने शिवलीला अमृत ग्रंथाचे पठण केल्याचे पुण्य मिळेल. या बेचाळीस ओव्या म्हणजे पंधरा अध्यायांचा सारांश आहे. ओम नमो जी शिवा परिमिता अति अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंद वनविलासा माया चक्रचाळका विनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्धचेतना मनोजदमना मनमोहना कर्ममोचका विशंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे मुक्ती मुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या घडो मिशे शिवस्मरण. ना कळीत परिस लोहा लागून झगडता सुवर्ण करीतसे. न कळत प्राशितामृत अमर काया होत यथार्थ. औषध नेनता भक्षित परी रोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा निर्जन तारकत्मा रामा चराचर फलंकित कल्पद्रुमा नामा नामा अतीता. हिमाचल सुत मनरंजना स्कंदजनकाशपरी ध्वजदहना ब्रह्मानंद भाललोचना भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा तत्वपुरुषा ईशान्य ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा धरा धरेंद्र मानसरोवरी तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी. तव अपार गुणांसी परोपरी सर्वदा वर्णिती यमराय. न कळे तुझे अधि मध्यावसान आपणची सर्व करता कारण. कोठे प्रगटलासी याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस येतेसी प्रगटसी जगन्विनास. सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालीशी. सदाशिव ही अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी. तो परमपावन संसारी होऊन तारी इतराते. भौतशास्त्र वक्ते नर प्रायचित्ताचे करती विचार. परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायचित्त आगळे. शिवनामाचा महिमा अद्भुत यावरी प्रदोष व्रताचरत. त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना महापापद्रुमा निकुंतना मदमत्सर कानंदहना निरंजन भवारका.
हिमाद्रीच्या माता गंगाधरा सुहास्यवदना कर्पूरगौरा पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषशमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा अहिंभूषणा नंदीवहना अंधकमर्दना दक्ष प्रजापती मखभंजना दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वीधरेंद्र नंदिनीवरा त्रिपुरमदना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र. कोटी भानु तेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूताधिनाथा मूर्तिमूर्तये त्रयमूर्तये परमानंद परमपवित्रा परत्पराभया पंचदशनेत्रा पशुपते फया पेनगात्रा परमंगल परब्रह्म. जय जय श्री ब्रह्मानंद नंदमूर्ती तू वंद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुपती अगाधनीती कथिलीस. जय जय भस्म दुलिंगतांगा अयोध्येचा तो भक्त भवंगा सकल आराध्य लिंगा नेई वेगी तुझपासी. जेथे नाही शिवाचे नाम तो दिक् ग्राम दिक् आश्रम दिक् गृह पुरुत्तम आणि दानधर्म धिक्कार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिवशिव छंद निरंतर त्यानेही जिंकले कळीकाला. जयाची शिवनामी भक्ती तयांची सर्व पापे जळती आणि मग चुके पुनरावती केवळ तो शिवरूप. तैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंते अहोरात्र तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैसे. कामगजविदारक पंचानना क्रोधजल प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन कुशाना दबंग भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगत्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागवंद्या दिनोदरा रुंडमालांकित शरीरा ब्रह्मानंदे दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी पारायण सदा शिवलीला अमृत पठन किंवा श्रवण करती पै. सूत सांगे शौनकादिकांप्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करती त्यांच्या पुण्यासी नाही गणती ती जगती ते धन्य. जे करती रुद्राक्ष धारण त्यासी वंदिती शुक्र दुर्गुण केवळ तयांचे घेता दर्शन तरती ते जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचार्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र ते अत्यंत जाणावे अपवित्र. लेले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षती मिष्टान्न तर ते केवळ पशु समान. मयुरांगणीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयाचे. शिवशिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे निगमाग वर्णिती.
तो जो जगन्माता सदाशिव त्यासी वंदिती कमलोद्भव गजासींद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदय अब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदाधिकंद विशंभर दयाब्धी. जो पंचमुख पंचदशनयन भार्गवरद भक्तजीवन अघोर भस्मासुरमर्दन भेदाती भूपती. तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षिती भोळे भाविका ऐसी कीर्ती अलौकिता गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण रिगालो असे मी दीन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या समाप्त.